नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 18 डिसेंबर वार गुरुवार रोजीचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. येवला कांदा लाल आवक 1200, किमान दर 351, कमाल दर 1901, सर्वसाधारण दर 1450 रुपये क्विंटल. येवला कांदा उन्हाळी आवक 1800, किमान दर 351, कमाल दर 2202, सर्वसाधारण दर 1700 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर कांदा उन्हाळी आवक 3720, किमान दर 500, कमाल दर 2416, सर्वसाधारण दर 1800 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर कांदा लाल आवक 8370, किमान दर 600, कमाल दर 2600, सर्वसाधारण दर 2250 रुपये क्विंटल. चांदवड कांदा उन्हाळी आवक 1555, किमान दर 472, कमाल दर 2501, सर्वसाधारण दर 1450 रुपये क्विंटल. चांदवड कांदा लाल आवक 6045, किमान दर 461, कमाल दर 3501, सर्वसाधारण दर 1900 रुपये क्विंटल. सटाणा कांदा लाल आवक 1210, किमान दर 305, कमाल दर 2140, सर्वसाधारण दर 1800 रुपये क्विंटल. सटाणा कांदा उन्हाळी आवक 2650, किमान दर 200, कमाल दर 2355, सर्वसाधारण दर 1490 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत कांदा पोळ आवक 8500, किमान दर 500, कमाल दर 3700, सर्वसाधारण दर 2200 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत कांदा उन्हाळी आवक 5000, किमान दर 400, कमाल दर 2280, सर्वसाधारण दर 1700 रुपये क्विंटल. धन्यवाद.